Audio Jungle.
H I V AIDS दिनानिमित्त आज आपण अ, उपजिल्हा रुग्णालय मुखेड यांच्या अंतर्गत आपण या रॅलीचे आयोजन केलं आहे. यामध्ये अ, भव्य प्रदर्शनी आपण या ठिकाणी अ, गुरुदेव नर्सिंग विद्यालयाचे अ, काही स्टुडंट आणि काही प्राध्यापक वर्ग आपल्यासोबत या रॅलीमध्ये सहभागी झाले आहेत. अत्यंत अ, अ, भावनिक आणि अत्यंत अशा चांगल्या पद्धतीने आपण या अ, रॅलीची सुरुवात या ठिकाणी आपण इथून करत आहोत. आणि अ, विशेषतः या रॅलीचं स्वरूप असं राहील की आपल्या उपजिल्हा रुग्णालय मुखेड अंतर्गत येणाऱ्या सर्व ग्रामीण भागातील व शहरी भागातील सर्व नागरिकांना एच आय व्ही विषयी जनजागृती व त्यांच्याविषयी माहिती, एच आय व्ही एड्स काय आहे, कुष्ठरोग कशाने होतो, एच आय व्ही एड्सवर आपल्याकडे कशा पद्धतीचा प्रतिबंध करता येतो आणि त्यावर कशा पद्धतीचे मेडिसिन वगैरे अ, उपचार आपल्याकडे उपलब्ध आहेत, या सर्व माहितीनुसार हा संदेश आम्ही या जागतिक एच आय व्ही एड्स दिनानिमित्त आपण या नागरिकांना, मुखेडच्या सर्व लोकांना व अ, इतरही सर्व समाजातील लोकांना आपण या ठिकाणी माहिती देण्याचं आपण हे धोरण आज निश्चित केलं आहे. त्याच अनुषंगाने आपण ही रॅली आपण या ठिकाणी आपण आज सुरुवात केलेली आहे. धन्यवाद.